सर्वांना नमस्कार मागच्या एकवीस तारीखला सायफुल परिसरामध्ये गडफोडी झालं होत एका परिसरामध्ये तीन घरात चोरी झालं होत फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे चार लाख सत्याऐंशी हजार पिंपरीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होत पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या शोध घेत होतो त्याच परिसरामध्ये आणखी दोन घर आहे श्री श्रावण कुमार आणि पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होत आणि गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या पीए श्री माने आणि पीए श्री शैलेश शा, यांच्या चमुनी अतिशय चांगला काम करून अं टेक्निकल आणि ह्युम दोन्ही वापरून अं गुन्हे केलेल्या दोन आरोपी बद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेले माल विकण्यासाठी तिथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेला आहे ते दोन आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक बत्तीस राहणारा आहे कारवार जिल्हा राज्य कर्नाटक आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नायक अठ्ठावीस वर्षाचे आहे हे मूळ अं राहणार आहे बेळगाव राज्य कर्नाटक सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून अं तेरा पॉईंट तीन तोले सोने सोने सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण वीस लाख दोनशे रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्त केलेल्या आहे यात जे जे काय इनिशियल एफ आय आर ला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाल मुद्देमाला आहे आणि जे बाकी आहे ती श्री श्रावण कुमार यांच्या मुद्देमाल आहे आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे हे दोन्ही आरोपी हिस्ट्रीशीटच आहे ऑलरेडी त्यांच्या विरुद्ध गुन्हे आहेत राघवेंद्र नायक यांच्या विरुद्ध ऑलरेडी तीन गुन्हे आहेत त्यापैकी दोन रॉबरी आहे एक गरपोडी आहे आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी सात गुन्हे आहे त्यापैकी सहा घरपोडी आणि एक रॉबरी दाखल आहे हे गुन्हे एक ब्लाइंड केस होतो आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्याबद्दल मी डी सी पी जोन श्री कबाडे डीसी क्राइम क्राईम श्रीमती पाटील एसीपी क्राईम श्री माने पी आय क्राइम माने शैलेश केटकर आणि त्यांच्या पूर्ण चमूल मी अभिनंदन करतो आणि जे मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे